नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी पार्टी वेअर पर्स शिकवणार आहे. खूप साधी सोपी अशी ही पर्स आहे. तुम्ही खालचा बॉटमसुद्धा बघू शकता, खूप सुंदर आहे आणि बनवायला पण खूप सोपी आहे. कशी वाटली पर्स मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, तर ही सुंदर अशी बॅग बनवण्यासाठी मी हे दोन पीस घेतले. आतमध्ये कॅनव्हास लावले, खालच्या बाजूने अस्तर लावून घेतलेला आहे. हे 12 बाय 13चे दोन पीस आहे. मी तुम्हाला माप बघा, 13 इंच बाय 12 इंच. 13 बाय 12चे हे दोन पीस आहे. आता एक पीस मी बाजूला ठेवते. आता हा जो 13 इंचाचा भाग आहे ना, तिथून आपण घडी घालणार आहोत. मोजून घ्यायचं बरं का, कारण की एकाच इंचाचा फरक असतो, त्याच्यामुळं हे होणार नाही. हा 13 इंच आहे बघा, ह्याची असं आपण मधोमध घडी घातलेली आहे. आता ह्या पर्सला आपल्याला गोलाकार आकार द्यायचा ना, त्याच्यामुळे ह्या घडीला मी ना सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे अशी पिन. म्हणजे कसं आहे, आपलं हे कापड आहे ना हलणार नाही. ठीक आहे का. आता हे अशी बरोबर मधोमध घडी घातली. आता काय करायचं, इकडनं 2.5 इंच घ्यायचं आणि वरनं 2.5 इंच घ्यायचं. अडीच अडीच इंच घेतलेले दोघांकडनं. आणि इथनं ना असा गोलाकार भाग गोलाकार आकार द्यायचा ह्याला. ठीक आहे, आपल्याला नंतर हे कापायचंय बरं का. आता इथून काय करायचं, 1.5 इंच घेतलेलं आहे मी. हो का, 1.5 इंच. आणि ते 1.5 इंचाच्या खालनं परत 2.5 इंच आणि इकडनं परत 2.5 इंच. हो का, इकडं 2.5 इंचाचा माप घेऊन आपण गोलाकार घेतले. त्याच्यानंतर मी 1 इंचाचं माप घेतले, मग नंतर परत 2.5 इंचाचं माप घेऊन परत ह्याला पण असं गोलाकार द्यायचं आहे आपल्याला. हो का, हे दोन लाईनी बरोबर आल्यात की नाही बघायच्यात. हो का, ठीक आहे. आता आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आता मी कापून घेतले. आता ही पिन काढते. हो का, आता आपला असा हा भाग तयार झाला. आता काय करायचं, हा भाग आहे ना ह्या दुसऱ्या अशा भागावर ठेवायचा आणि तिथे पण आपण मार्क करून हे कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता अशा प्रकारे आपले हे दोन पीस तयार झालेले आहेत. आता मी काय केले, परत हा लाल कलरचा अस्तर म्हणजे अस्तरचा भाग घेतलाय. आता हा जो सरळ भाग आहे ना त्याच्यावर हे अस्तर असं ठेवायचं आणि फक्त हे हो का, फक्त हे असं आपल्याला शिवून घ्यायचं आहे. हे कडेचे भाग शिवून घ्यायचं नाही, फक्त हे आपल्याला असं हे इथपर्यंत असं शिवून घ्यायचं आहे. दोन्ही पीस असे शिवून घ्यायचे आणि मी सरळच्या बाजूला अस्तर ठेवलेलं आहे आणि इकडनं आपण हे असं शिवून घेणार आहोत. अशा प्रकारे हे दोन्ही पीस आपण शिवून घेणार आहोत. हो का, आता अशा प्रकारे हे मी शिवून घेतलेलं आहे बरं का. आता आपल्याला हे तर हे कट करायचं आहे बघ, आणि हे मी शिवलेलं नाहीये, फक्त हे वरचं शिवलेलं आहे. मग आता हे गोल आहे ना, आपल्याला हे आकार आपण कट करून घेणार आहोत. मग आता हे कट झालंय माझं. आता आपल्याला हे सरळ करायचं. तर सरळ करण्यापूर्वी काय करायचंय, हे जे गोलाकार भाग आहे ना तिथे जराशे असे आपण थोडं थोडं कट मारून घेणार आहोत बरं का. फक्त शिलाईपर्यंतच कट मारायचा आहे, जास्त कट पुढे जाऊ नका. हळूच सावकाश कात्रीने कट करून घ्या. चुकून जर कात्री पुढे गेली तर तुमचा पीस खराब होईल आणि तुम्हाला दुसरा पीस घ्यावा लागेल. असं कट केलं, मग आता आपण हे सरळ करणार आहोत. सरळ केलं, हे कोणे चांगले व्यवस्थित बाहेर काढायचे. आता मग ही पूर्ण असं आपण शिलाई मारून घेणार आहोत सगळ्या बाजूने. इकडनं अशी शिलाई मारून घेणार आहोत. हो का, हा पीस मी तयार केलाय दुसरा. हो का, ह्याला मी पूर्ण अशी शिलाई मारून घेतलेली आहे. हो का. आणि शिलाई मारून झाली की मग आपण बंद लावणार. आता बंद कुठे लावायचे ते पण नीट बघा. बघा आता बंदाचं माप घेतले मी 18 इंच बाय 1 इंच. 18 बाय 1 इंचाचे हे बंद आहे. आता ते कुठे लावायचे आपण इथे असे लावणार आहोत. इथे आणि हा का इथे. ठीक आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला पण बंद लावायचं आहे. आणि बंद लावून झालं की मी हा वेलक्रो घेतलेला आहे, साधारण 2.5 इंचाचा वेलक्रो आहे हा. आणि तो आपल्याला आतल्या बाजूला इथे अर्धा इंच सोडून खालती आपण इथे वेलक्रो लावून घेणार आहोत. एका बाजूला एक आणि एका बाजूला एक असं शिवून घेणार आहोत. अशा प्रकारे हे दोन्ही पीस आपण शिवून घेणार आहोत. बंद पण नीट व्यवस्थित लावायचे आणि हे वेलक्रो पण नीट व्यवस्थित लावायचे. ठीक आहे. आणि वेलक्रो पण शिवून झालेला आहे दोन्ही बाजूला. आणि मी हे दोन्ही पीस आहे ना कडेने शिवून घेतलेले, तिन्ही बाजू शिवून घेतलेले आहेत. आता हा जो कोपरा आहे ना आपली, कोपऱ्याला आपण 1.5 इंचाचं आपण हे कापणार आहोत, चौकोन कापणार आहोत बरं का, 1.5-1.5 इंचाचा. इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच.
आता हे 1.5 इंचाचं कट करून झालं ना की मग आपण इथे असं हे शिवून घेणार आहोत. हे दोन्ही बाजू शिवून घेणार आणि शिवून झालं सगळीकडे आपण पायपिंग पण करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित छान दिसेल. मग आता अशा प्रकारे माझी पर्स तयार झाली आहे. सगळीकडे मी पायपिंग पण केलं आहे, तुम्ही बघू शकता. चला आपण आता ही पर्स सरळ करूया. बघा अशा प्रकारे आता ही माझी पर्स तयार झाली आहे. तुम्ही खालती बेस पण बघू शकता, खूप छान असा बेस आलेला आहे. आणि हा आपला वेलक्रो इथे लावलेला आहे आपण आणि आतमध्ये कप्पा पण खूप छान झालेला आहे. ठीक आहे, मुलींना वगैरे जर कार्यक्रममध्ये वगैरे नेण्यासाठी किंवा आपल्याला सुद्धा कुठल्या कार्यक्रम वगैरे नेण्यासाठी ही पर्स खूप छान दिसते. कशी वाटली पर्स, आवडली ना? चला तर मग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.